उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
तसं आम्ही बोराडीला I love Boradi केलेला आहे आणि तिकडच्या साईडला हॅपी बर्थडे पॉईंट केलेला आहे. सर्वसामान्य लोकांसाठी कॉलेजला विद्यार्थी आहे, त्यांना पण वाटलं पाहिजे की आपण कुठेतरी गेलं पाहिजे. आपण जर बघितलं, हा प्रवेशद्वार आहे मॅडम आमचा.
दादा पुढे या. होय. वाजवणाऱ्यांना पुढे आणा, बरोबर आहे. आणा पुढे, आणा पुढे त्यांना. येऊ दे, येऊ दे. हा.
बोराडी गावात या ठिकाणी सोनाली कुलकर्णी यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
बेटा, आवाज, सातपुडा नगरीचा आवाज दुमदुमला पाहिजे.
आबा समोर, आबा, आबा, आबा.
पहिल्यांदाच मला Dhule जिल्ह्यातील इतक्या शेवटचं गाव आहे या जिल्ह्यातलं, सातपुड्याच्या पायथ्याशी असलेलं, त्यामुळे इतक्या लांबपर्यंत येण्याची संधी मला पहिल्यांदाच मिळाली आहे आणि ही संधी फार फार विशेष आहे, कारण अतिशय सुंदर अशी एक योजना किंवा अभियान सुरू आहे, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, ज्या अंतर्गत ग्रामीण भागातला विकास, ग्रामपंचायतींना सक्षम बनवणे आणि महिला सक्षमीकरण, डिजिटलायझेशन शाळांमध्ये, या सगळ्या विविध उपक्रमांमधनं ग्रामीण भागात ग्रामपंचायती ज्या आहेत त्या आणखी जास्त सशक्त करण्याचा एक प्रयास आहे. आणि या सगळ्या प्रयासामध्ये आपल्याबरोबर सरकार आहे, प्रशासन आहे, ग्रामपंचायत आहे. तर मला असं वाटतं आम्हा कलाकारांनी देखील हातभार आपला लावला पाहिजे. त्यामुळे तो जो काही छोटा मोठा सहभाग आहे तो आमचा आहे. त्यामुळे प्रसारासाठी आणि आपल्या सगळ्या ग्रामस्थांना आणि ग्रामसेवकांना, जे खरं तर ग्रामपंचायतीत असून नसून देखील खूप जोशाने, खूप उत्साहाने या अभियानात भाग घेत आहेत, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी खरं तर इथे मी आली आहे. कुठलीही योजना ही फक्त शासनापुरती किंवा सरकारपुरती मर्यादित नसते. जोपर्यंत गावकरी सगळे एकत्र येऊन लोक चळवळीतनं, लोकसहभागातनं काम करत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने विकास काम पूर्ण होत नाही. त्यामुळे लोकांना आवाहन करायला आली आहे की एकत्र या आणि बक्षीस खूप मोठं आहे, ते जे गावाला मिळणार आहे आणि गावाच्या विकास कामासाठी मिळणार आहे. सुंदर आहे, खूप चांगले गुण त्यांना आतापर्यंत मिळालेले आहेत. 31 तारखेपर्यंत आणखी वेळ आहे, विकास कामाची चालना आणखी जोरात पुढे जाऊ देत. खूप सुंदर आहे गाव, खूप चांगलं काम चालू आहे. अंगणवाडी असू देत, व्यायामशाळा असू देत, शाळांमध्ये असलेलं डिजिटलायझेशन असू देत, आरोग्य, शिक्षण, विविध क्षेत्रामध्ये सुंदर काम चालू आहे आणि हे काम असंच जोरात चालू राहू देत अशा मी शुभेच्छा देते. पहिल्यांदाच इतक्या आदिवासी भागामध्ये येण्याची देखील संधी मिळाली, त्यामुळे आदिवासी भागातला जी संस्कृती आहे ती टिकवून देखील विकास काम कसं एकत्र चालू राहू शकतं हे या गावाकडनं शिकण्यासारखं.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.